नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, माझं गाव पहाडी पारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. माझं 11वी 12वीचं शिक्षण योगेश्वरी माध्यमिक योगेश्वरी कॉलेज आंबेजोगाई इथून झालेलं आहे व माझी इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल ह्या ह्या पदवी मी Walchand college of engineering Sangli इथून घेतलेली आहे. व माझे छंद झाडे लावणे आणि स्वयंपाक करणे असे आहे.
झाडे लावणे. अच्छा, ठीक आहे.
हो.
स्वयंपाक करण्याचा तुमचा छंद आहे?
हां.
स्वयंपाक करण्याचा छंद आहे तुमचा?
होय सर.
स्वयंपाकमध्ये काय काय बनवता?
सर, मी खेड्यात म्हणजे जे पदार्थ बनवतात म्हणजे भाजी, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, भेंडीची भाजी आणि नॉनव्हेजमध्ये मटन, चिकन, अंड्याची करी आणि चपाती, भाकरी, म्हणजे भाकरी म्हणजे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी हे बनवतो मी. मग पोहे वगैरे नाही सर अजून.
मॅरिड आहात का तुम्ही? ओके. आणि तुमचं बीड जिल्हा आहे.
हं.
ठीक आहे. बीड जिल्ह्यातल्या मेन समस्या कोणत्या कोणत्या आहेत?
सर, पहिली भौगोलिक समस्या म्हटलं तर तिथं दुष्काळाचं वातावरण, म्हणजे ते जे सर्टनिटी नाही.
हं.
दुसरी समस्या म्हटलं तर महिलांशी रिलेटेड, म्हणजे जसं की चाइल्ड मॅरेज असेल किंवा हुंडा पद्धती असेल. आणि तिसरी समस्या शेतीशी रिलेटेड आहे की जसं की शेतीतील उत्पन्नाची सर्टनिटी नाही. आणि दुसरी गोष्ट जे पोस्ट हार्वेस्ट लॉसेस वगैरे आहेत ते पण भरपूर आहेत, म्हणजे जे काय उत्पन्न आहेत. आणि इम्बॅलन्स जे क्रॉप सिस्टीम आहे, क्रॉप स्ट्रक्चर आहे, तर ते इम्बॅलन्स आहे, म्हणजे पाणी कमी तरी पण ऊसासारखे वगैरे पिकं घेतली जातात. ही समस्याच आहे.
ओके. मला सांगा, तुमचं इंजिनिअरिंग झालेलं कोणत्या वर्षी झालेलं?
सर, मी 2012च्या नंतर 12ला पासआउट आहे आणि त्याच्यानंतर मी जॉब केला.
जॉब कुठे?
तिथंच लेक्चरशिप केली. ॲक्च्युली मी प्लेसमेंट झालो होतो, पण मला पुढे अभ्यास करायचा असल्यामुळे मी तिथंच लेक्चरशिप केली.
किती वर्ष लेक्चरशिप केली तुम्ही?
फायनान्शियली एक वर्षच केली मी.
मग 9-10 वर्षापासून तयारीच करता?
हां, हो सर, मी UPSCचे 4 मेन्स दिल्या आणि परत करोनामध्ये जरा थोडंसं घरी म्हणजे शेतीत वगैरे काम करावं लागलं.
ओके. ओके. आणि मग MPSCचे किती मेन्स दिल्या?
MPSCची माझी ही तिसरी मेन्स आहे इंटरव्ह्यूची.
तिसरी मेन्स. Okay, okay. आणि मला सांगा, मग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही लेक्चरशिप म्हणून काम केलेलं, कोणता सब्जेक्ट शिकवत होते?
मी बेसिक इलेक्ट्रिकल शिकवायचो आणि सेकंड इयरचे वगैरे प्रॅक्टिकल घ्यायचो.
अच्छा. सर्किट ब्रेकरची प्रकार किती आहेत?
सर्किट ब्रेकरचे सर एक्झॅक्ट नाही, पण मिनिएचर सर्किट ब्रेकर आपण घरी वापरतो आणि जे हाय व्होल्टेज सर्किट ब्रेकर असतात ते पॉवर सिस्टीममध्ये ट्रान्समिशनच्या लाईनमध्ये वापरतात.
ओके. अल्टरनेटिव्ह करंट आणि डायरेक्ट करंट याच्यामध्ये फरक काय आहे?
अल्टरनेटिंग करंट सर हा सायनोसायडल वेव्हमध्ये हे फ्लो होतो आणि डायरेक्ट करंट डायरेक्ट फ्लो होतो. एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी की अल्टरनेटिंग करंट जो आहे तर तो सर्किटमध्ये एक डायरेक्शनला जातो, परत रिव्हर्स डायरेक्शन होते, म्हणजे जशी सायकल बदलेल तसं. DC current मात्र फ्लो युनि डायरेक्शन होतो, म्हणजे पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह करंट धरतो आणि electron flow negative to positive धरतो.
इलेक्ट्रिकलमध्ये स्टार नेटवर्क आणि डेल्टा नेटवर्कमधला फरक काय आहे?
हो सर, आपण स्टार कनेक्शन जे असतं, समजा हे कनेक्शन हे ट्रान्सफॉर्मरमध्ये आणि मोटरमध्ये हे वापरतात स्टार डेल्टा कनेक्शन. आणि स्टारमध्ये आणि डेल्टामध्ये फरक हा आहे की स्टारमध्ये लो लोडला वापरतात किंवा लो ट्रान्समिशन पाहिजे असेल तर, आणि डेल्टामध्ये हाय लोड, जो हाय लोड आपण समजा 20 HPच्या मोटर असतील किंवा 30-40 HPच्या मोटर असतील त्यासाठी वापरतो.
ओके. मला सांगा, सध्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काही यूज आहे?
नक्कीच सर आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे जे ॲडव्हान्स इलेक्ट्रिकल व्हेकल आहेत तर त्यांच्या ऑपरेशनसाठी पण आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स यूज करू शकतो. आणि स्मार्ट ग्रीड म्हणून हे आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे, ते त्यासाठी आपण जे सध्या इलेक्ट्रिकलमध्ये लॉसेस पाहतो, म्हणजे जे थेफ्ट असतील किंवा इव्हन ट्रान्समिशन लॉसेस असेल किंवा फक्त एक एक ठिकाणी बनवली जाते इलेक्ट्रिसिटी आणि दुसऱ्या ठिकाणी फक्त ट्रान्समिट केली जाते, तर ह्या समस्या ज्या आहेत तर त्या ह्याच्यासाठी आपण ते स्मार्ट ग्रीड वापरतो, त्याच्यात हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरच अवलंबून आहे.
ओके. मला सांग, AIमध्ये जर आपण बघितलं तर आर्टिफिशियल तुम्ही यूज सांगताय. आता आजकाल इलेक्ट्रिकल व्हेकलचं फार मोठं प्रमाण वाढलेलं आहे. पण हे का वाढले?
हं, हं.
कारण ऑइल प्राइसेस राईज झालेत मोठ्या प्रमाणामध्ये म्हणून. उद्या जर ऑइल प्राइसेस कमी झाले तर मग तुम्हाला काय वाटतं, पुन्हा डाऊनफॉल होईल इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग फील्डचा?
बरोबर आहे. हं. तसं नाही होणार सर. म्हणजे जे नॅचरल रिसोर्सेस आहेत तर त्याला लिमिटेशन्स आहेत. समजा एखाद्या वर्षी जर ऑइल प्रोडक्शन वाढलं आणि कमी किमती झाल्या किंवा दुसरे काही संकट, नॅचरल संकट असतील, तर तसे होऊन जर कमी किमती झाल्या तर ते थोड्या शॉर्ट पिरियडसाठी किमती कमी होतील. पण जर आपण लाँग टर्म जर विचार केला तर आपल्याला हे जे नॅचरल रिसोर्सेस म्हणजे जे क्रूड ऑइल वगैरे आहे त्याचं डिपेंडन्स कमीच करावं लागेल. त्यामुळे इलेक्ट्रिकल व्हेकल असेल किंवा जे आपण हे रिन्युएबल एनर्जीच्या प्रमोट करतो ते खूप महत्त्वाचं आहे. त्या डिरेक्शनला खूप प्रयत्न करणे गरजेचं आहे.
ओके. मला सांगा, तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं तर रिन्युएबल एनर्जीचं सध्या तुम्ही म्हणताय की स्कोप वगैरे आहे मग तर तुमच्यासारख्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरची गरज आहे ना देशाला.
हं. हो, आहे. नक्कीच आहे सर.
10 वर्ष या क्षेत्रामध्ये घालवल्यानंतर तुम्हाला वाटत नाही कुठेतरी काही चुकलो आपण, कधी असं फील नाही होते जे डिकेड आपण घालवलं?
सर, चुकल्याचं फील नाही येत. फक्त थोडंसं मार्गदर्शन कमी पडलं आणि <chuckles> तेवढं आहे. म्हणजे जरा थोडंसं मार्गदर्शन आणि योग्य हे आहे पद्धत म्हणजे तर ते थोडीशी माझी चुकली असेल, पण चुकल्यासारखं वाटत नाही. कारण की माझा म्हणजे माझं एम बरोबरच होतं. फक्त थोडा वेळ झाला एवढंच.
स्वयंपाक करण्याची तुम्ही हॉबी सांगितली. ग्रेट इंडियन किचन नावाचा सिनेमा आला होता, पाहिला तुम्ही?
<chuckles> नाही मॅडम, सॉरी.
खूप त्याची चर्चा झाली होती. नाही पाहिला.
नाही.
ठीक. फॉरेस्ट मॅन ऑफ इंडिया म्हणून कुठल्या व्यक्तीला ओळखलं जातं?
फॉरेस्ट मॅन ऑफ इंडिया का?
हं. काही ऐकलं?
नाही, सॉरी मॅडम.
कुठल्या भागातलं असेल असं काही? तुम्ही बरेच वर्ष कारण तुम्ही तयारी करताय.
हो, हो, हो. नॉर्थ ईस्टचे असतील.
बरं. आत्ताच साहित्य संमेलन झालं विदर्भात.
हो.
विदर्भातल्या काही 2-3 संतांची नावं सांगू शकाल?
विदर्भातल्या का? तुकडोजी महाराज, गाडगे महाराज आणि बस एवढेच.
हं.
असं.
तुकडोजी महाराजांना का राष्ट्रसंत का म्हणतात?
तर तुकडोजी महाराजांचे जे हे त्यांची हे आहे म्हणजे लेखणी वगैरे आहे, तर ती आपल्या स्वातंत्र्याच्या युद्ध म्हणजे स्वातंत्र्य ज्यावेळेस आपण लढा चालू होता ब्रिटिशांविरुद्ध, त्यावेळेस पण आपल्याला त्यांनी खूप प्रेरणा भेटलेली आहे त्यांच्या कार्यानं किंवा त्यांच्या लेखणीनं, त्यांच्या साहित्यानं. आणि त्याच्यानंतर पण ज्यावेळेस भारत चायना युद्ध वगैरे होतं, त्यावेळेस पण त्यांनी खूप प्रोत्साहित केलं त्यांच्या कलामधून. तर त्यामुळे त्यांना राष्ट्रसंत म्हणतात.
तुम्ही बीडमधून आलात, तर बीड या नावाचं काय ओरिजिन, म्हणजे कुठून आलं आहे असं काही चर्चा ऐकली आहे तुम्ही?
हं. हो मॅडम. बीडबद्दल जे आहे म्हणजे अरबी भाषेत ॲक्च्युली त्याचं बीर असं हे शब्द आहे तो.
हं.
बीर म्हणजे जे आपलं आमचं म्हणजे जिल्हा हा बालाघाटात वसलेला आहे आणि त्याला बीर म्हणजे बीळ बीळ ह्या शब्दाला बीर हे शब्द वापरायचे आणि त्याचा अपभ्रंश होऊन बीड झालं असं. ॲक्च्युली त्याच्या आधी पण पूर्वी चंपावती नगर वगैरे असं म्हटलं जायचं.
अरबी भाषेतला का शब्द तिथे आला त्या भागात?
अं, अरबी म्हणजे <chuckles> 14व्या शतकात वगैरे, 14 नाही 15.
काय इतिहास आहे म्हणजे काय आहे?
हं, हं. म्हणजे अरबी भाषेतला शब्द का आला म्हणून?
हां, का म्हणजे तिथे कसा काय आला?
मराठी मॅडम 15व्या 16व्या शतकात ज्यावेळेस आपली हे झाली, म्हणजे दिल्लीवरून दौलताबादला राजधानी हे केली, तर त्यावेळेस मग बरेच संत वगैरे तिथं आले, संत आले किंवा दुसरे जे कला म्हणजे कलाक्षेत्रातले व्यक्ती तिथं आले, तर त्यामुळे ते त्यांनी बीर वगैरे असं हे केलं आहे. आणि मराठीत बऱ्यापैकी आपण सगळे शब्द इन्क्लूड करतो. पारशी.
निजामशाहीशी काही संबंध आहे त्याचा?
हो मॅडम, निजामशाहीत म्हणजे बीड हा स्वातंत्र्यापूर्वी निजामशाहीचाच भाग होता.
ओके. हे ChatGPT बद्दल तुम्ही ऐकलं?
हं?
ChatGPT?
Sorry madam, नाही.
नाही ऐकलं. गुगलचा सगळ्यात मोठा रायवल, गुगल त्यालाच रायवल समजतं.
Okay, thank you.
तर बरं. हे भारत जोडो यात्रा संपली आता.
हं.
काय उद्दिष्ट आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे?
भारत जोडो यात्रेचं त्यांच्या दृष्टिकोनातून उद्दिष्ट हेच आहे की लोकांना जोडणे आणि लोकांच्या मनात प्रेमाची आणि सद्भावाची भावना जागृत करणे.
अच्छा. काय पक्षाला काही फायदा असं काही?
त्याचा त्यांचा जे सध्याचा उद्देश आहे तर त्याच्यातून तर असं काही नाही की पक्षाला फायदा वगैरे ह्याच्यासाठी. ती एक सद्भावना पूर्वच यात्रा होती असं, पण इनडायरेक्टली तर फायदा होईनच नक्कीच.
ओके. पॅरिस ॲग्रीमेंटबद्दल काही सांगू शकाल? पॅरिस करार.
हां, पॅरिस करार हा 2015ला झाला आणि त्याच्यात दोन आउटकम म्हणजे त्याचे दोन आउटकम महत्त्वाचे आहेत की एकतर आपण जे 1.5 डिग्री सेल्सिअस जे तापमान आहे, जे की आपल्याला अचीव करणे खूप गरजेचं आहे.
काय 1.5?
डिग्री सेल्सिअस तापमान रिड्यूस करणे म्हणजे जे इन इन हां, म्हणजे 1.5 डिग्री सेल्सिअस तापमान 1990च्या जे तापमान होतं तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ते कमी करणे सध्याचं तापमान आहे ते.
रिड्यूस करणे. बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंटरनॅशनल सोलार अलायन्स. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच्या.
CM fellowship काय? मुख्यमंत्री फेलोशिप योजना.
मुख्यमंत्री फेलोशिप म्हणजे तर त्याच्यात प्रशिक्षण दिलं जातं व ते मुलं खेड्यात म्हणजे जे खेड्यात वगैरे जाऊन काम करतात असं.
प्रशासनाचा त्याचा काही संबंध आहे?
हो, नक्कीच मॅडम. प्रशासनाचा म्हणजे जे लोकात जागृती वगैरे आहे आणि लोकांचा आणि प्रशासनाचा जो दुरावा आहे, तर ते कमी करण्याचं ते म्हणजे ते फेलो कमी करण्याचा प्रयत्न करतात.
महाराष्ट्रातील महिलांची कोणती सगळ्यात मोठी एकच समस्या सांगू शकाल?
सर्वात मोठी समस्या म्हणजे कुपोषण.
महिला.
हो.
बरं. काय काही प्रूफ म्हणजे काही त्याच्याविषयी?
सर, सॉरी मॅडम, त्याचं प्रूफ असं आहे की एकतर खेड्यापाड्यात वगैरे जे महिला आहेत तर ते खाण्यापिण्याकडे असेल ते एक आहे आणि त्याच्यात ॲनिमिया म्हणजे ॲनिमिया जो जो आपण जे हे आहे न्यूट्रिशियस फूड न घेतल्यामुळे बाकीच्या समस्या उद्भवतात. म्हणजे जसं किंवा लो वेट बर्थ असतील किंवा स्टील बर्थ असतील किंवा कमी हे म्हणजे महिलांचं वजन वगैरे कमी असल्यामुळे त्याच्या दुसऱ्या समस्या उद्भवतात.
बिंदुसरा नदीचा उगम कुठे आहे?
सर, बिंदुसरा नदीचा उगम पाटोदा तालुक्यात आहे.
आणि कोणाला जाऊन मिळते?
हां, गोदावरी नदीला मिळते सर.
कोणाला जाऊन मिळते? आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून जाते?
बिंदुसरा नदी बीड जिल्ह्यातून जाते. प्रमुख बीड जिल्ह्यावरच, म्हणजे बीड जिल्ह्यातूनच वाहते ती.
जिल्ह्यातून. ओके. <clears throat> मराठवाड्याला संतांची भूमी असं का म्हणतात?
सर, तिथं पूर्वीपासून संतांची परंपरा आहे. म्हणजे बऱ्याच संत, नामदेव महाराज असतील किंवा पहिलं जर म्हटलं तर आंबेजोगाई, मग मुकुंदराजांनी जो विवेक सिंधू.
का बरं एवढे संत काय होते त्याला?
एक मिनिट, एक मिनिट, थोडंसं मी 5-10 सेकंद घेतो मग. सर, ते संतांची पार्श्वभूमी म्हणजे तिथं आहे ना, वारकरी संप्रदाय पहिल्यापासूनच आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की जे जनजागृती वगैरे आहे, म्हणजे लोअर कास्टमधून जे जनजागृती वगैरे पाहिजे होतं, तर त्यासाठी पण संतांनी विशेष काम केलं आणि वारकरी संप्रदाय आणि जनजागृती म्हणजे लोकांना.
तर दुष्काळ आणि अवर्षण एकच असतं का?
दुष्काळ नाही सर, दोन्ही वेगवेगळे कन्सेप्ट आहेत.
मराठवाड्यात काय दुष्काळी स्थिती की अवर्षणाची स्थिती आहे?
दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे सर.
कॉम्बिनेशन.
हो.
मग आधी काय येतं, अवर्षण की दुष्काळ?
आधी आवर्षण आहे.
अवर्षण आणि मग दुष्काळ.
हं. हो सर.
मग सध्या काय अवर्षण आहे मराठवाड्यात?
सध्या तर आहे, म्हणजे सध्या आवर्षण असं नाही, पण जसं जसं आपण समजा फेब्रुवारीच्या नंतर जातो तसं तसं बऱ्याच ठिकाणी तसं.
पण ते नॉर्मल पाऊसच कमी आहे ना, मग पाऊसच कमी असणं हे अवर्षण आहे का? मराठवाडा पर्जन्यछायेचा प्रदेश आहे, पाऊस कमी असणं हे अवर्षण आहे का?
हां, पाऊस कमी असणंच आवर्षण ना.
मग पाऊस कमी असण्यामुळे तो पर्जन्यछायेचा प्रदेश आहे ना.
हां, पर्जन्य छायेचा प्रदेश एक कारण झालं म्हणजे पाऊस कमी असण्याचं. पण पाऊस जोपर्यंत समजा पर्जन्य छायेचा प्रदेश असेल किंवा तर म्हणजे हा हेच येत नसेल, मान्सूनचं वारेच येत नसेल वेगवेगळ्या कारणानं, तर ते तो म्हणजे आवर्षणचा भाग झाला तो.
Okay okay. Marathwada water grid काय म्हणते? मराठवाडा वॉटर ग्रीड काय आहे माहिती आहे?
हं, हं, हं.
सर, एक्झॅक्ट नाही सांगता येणार.
ओके. मराठवाडा सर्वात मागास भाग आहे महाराष्ट्राचा, बरोबर की नाही?
हो.
मग वेगळा केला पाहिजे का? वेगळं राज्य तयार केलं पाहिजे?
सर, मराठवाडा हा मागास भाग आहे, बरोबर आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मराठवाड्यात तो मागासपणा दूर करण्याची गरज आहे. मग त्यासाठी
वेगळा भाग करून ते छोटी राज्य जास्त प्रगती करतात.
सर, तसं नाही उदाहरण. जर आपण उदाहरण घेतलं.
उदाहरण उत्तराखंड वेगळं झालं, बहुत प्रगती केली उत्तराखंडाने. छत्तीसगड वेगळं झालं, छत्तीसगडने प्रगती केली. उदाहरण कसं काय नाही?
सर, झारखंड आणि छत्तीसगड.
झारखंड पण बऱ्यापैकी पुढे चाललं आहे, काही वाईट नाही केलं. छत्तीसगडही पुढे चाललं आहे.
हं, हं.
उत्तराखंड असेल दिल्लीवर पुढे आहे.
Thank you sir.
मग
पण माझं मत असं आहे की छोटे राज्य केले हा का पर्याय नाही. पर्याय दुसरे आहेत की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इफिशियन्सी वाढवणे आणि लोकांमधलं आणि जे हे आहे सरकारमधलं हे अंतर कमी करून जितक्या सध्या अवेलेबल हे आहेत.
अंतर कमी करण्यासाठीच आपण छोटे राज्य बनतो म्हणतोय, बरोबर? तेच तर म्हणतो, छोटे राज्य केले की अंतर कमी होतं ना.
हां, हां. सर, आजकाल ट्रान्सपोर्टेशन एवढं आहे की अंतर फिजिकली कमी करण्याची काही गरज नाही. म्हणजे आपण तेवढं हेच करू शकतो, गॅप भरून काढू शकतो.
ओके. ओके.
पण महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाडा वेगळा करून काय ते तर म्हणजे साधन संपत्ती वगैरे त्याचा पण अभाव आहे. त्यामुळे परत डिपेंडन्स तयार करण्यापेक्षा आता, सॉरी सर.
विदर्भ जेव्हा महाराष्ट्रामध्ये आला ना, विदर्भ महाराष्ट्रामध्ये आला त्यावेळी नागपूर करार नावाचा करार केला होता.
हो.
तसा मराठवाड्याने कुठला करार केला का?
नागपूर कराराचाच मराठवाडा पण भाग होता.
त्यात मराठवाडा भाग होता.
हो.
अच्छा, विदर्भाचा भाग होता मराठवाडा.
नाही, नाही. मराठवाडा विदर्भ दोन्ही पण होते नागपूर करारात.
ओके.
आणि त्याच्या आधी अकोला करार झाला.
मग त्यात मराठवाड्याला काय मिळालं? नागपूर करारामध्ये मराठवाड्याला काय मिळालं?
नागपूर करारात मराठवाड्यासाठी हे म्हणजे जे गव्हर्नरचं हे असतं ना, सेपरेट बोर्ड, कॉन्स्टिट्युशनल बोर्ड, त्याचा एक भाग होता.
हं.
तो एक आहे, अजून आहे ते.
आहे का ते अजून? मग किती टक्के म्हणजे खर्च बजेटच्या महाराष्ट्राच्या मराठवाड्यासाठी आहे?
सर, फिक्स असं कॉन्स्टिट्युशनलमध्ये मेन्शन केलं नाही, पण केळकर समिती असेल किंवा ह्या समितीनं हे रेकमेंड केलेले आहेत खर्च वाढवा म्हणून.
ओके. <clears throat> कुठल्या प्रशासकीय सुधारणा सध्या चालू आहेत ज्याच्यामुळे प्रशासन गतिमान बनत आहे असं मला वाटतं?
सर, पहिली मोहीम म्हणजे महाराजस्व मोहीम. ती जे प्रशासन जे स्लो गतीनं म्हणजे हे आहे, प्रशासनात कमी गती आहे, तर ते वाढवण्यासाठी आणि जे म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहेत, ब्युरोक्रॅट्स आहेत, तर ते जनतेपर्यंत जाण्यासाठी हे महाराजस्व अभियान राबवलं जातं.
त्यात काय केलं जातं?
त्यात जे टेक्नॉलॉजी आहे, तर ते टेक्नॉलॉजी वापरून किंवा असं पण पर्सनली जास्त वेळ देऊन समस्या लोकांच्या सोडवल्या जातात.
हे नॉर्मल झालं. हे तर सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये काही ना काही चालू असतं. तसं काही वेगळं काही चालू आहे का ज्याच्यामुळे प्रशासन गतिमान होतं? प्रयोग कुठले किंवा काय कल्पना?
महाराष्ट्रात का देशात सर?
महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात, सॉरी सर, मला आठवत नाही आता.
ओके. तुमचा प्रशासकीय अधिकारी कोणी आदर्श आहे का?
आहेत सर माझे आदर्श अशोक खेमका साहेब आहेत, त्याच्यानंतर ॲमस्ट्रॉंग पॅमे आहेत, मणिपूरचे IAS officer.
कोण?
आणि
हे अशोक खेमका जेवढं ट्रान्सफर झाले, मग ते आदर्श कसं काय तुमचे? तुम्ही ट्रान्सफर त्यांनी कधी काम केलं पण?
सर त्यांचं मनोधैर्य आणि त्यांची काम करण्याची.
त्यांची जर 57 वेळा ट्रान्सफर झाली असेल तर काम कधी केलं?
काम त्यांनी केलं सर. म्हणजे का समजा प्रत्येक गोष्ट समजा त्यांचं उदाहरण म्हणजे ते DLF जे स्कॅम होतात ते उघड आणणे, हे पण एक काम आहे, चांगलं काम आहे. त्याच्यानंतर त्यांनी भरपूर अजून काम केलेलं आहे.
ओके, ठीक. हो.
Thank you.